Snow Music Studio.
महामंडळ यांच्या वतीनं आज तहसील कचेरी वडूज इथं एक निवेदन देण्यात आलं आहे. आमची भगिनी भाग्यश्री हिचं काही समाजकंटकांनी बलात्कार केलेला आहे आणि तिचा खून केलेला आहे. तरी मी SP साहेबांना सूचित करीतो की नाभिक संघटनेचा तुम्ही अंत पाहू नका. यापूर्वी अनेक घटना घडलेल्या आहेत. जर याचा त्वरित खुनाचा उलगडा केला नाही तर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही निश्चित प्रकारे मोठा बंद पाळू आणि प्रशासन याला संपूर्ण जबाबदार राहील याची तुम्ही दक्षता घ्यावी.
जिल्हा शाखा वडूज यांच्या वतीने या ठिकाणी आज आपण गेल्या आठवड्यामध्ये सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील करपेवाडी या ठिकाणी घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी म्हणून खटाव तालुक्यातील पदाधिकारी वडूज शहर संघटनेच्या माध्यमातून एकत्र आलेलो आहोत. आणि तिथं जी घटना घडलेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना घडलेली आहे. आपल्या समाज बांधवाची एक कन्या जिचं वय 17 वर्षे आहे अशा मुलीचा त्या ठिकाणी प्रथम बलात्कार करून धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली. नक्कीच ही घटना अतिशय निंदनीय असून याचा सर्व समाज बांधव आपण निषेध व्यक्त करत आहोत. आपली निषेध भावना शासन स्तरापर्यंत पोचावी या ठिकाणी आज आपण एकत्र आलो आणि रात्रीच पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि आज आता या ठिकाणी तहसीलदार ऑफिसमध्ये येऊन माननीय तहसीलदार यांना आपण संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आपण तीव्र निषेध करत आहोत आणि त्या 1 फेब्रुवारीला आपण जिल्हा बंदचा आदेश निवेदनाद्वारे दिलेला आहे. Thank you.